U P वॉरियर्सच्या विजयाने पॉईंट टेबलमध्ये मोठी खळबळ, मुंबई इंडियन्सला बसलेला आहे मोठा धक्का. तर संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोणत्या टीमला प्लेऑफमध्ये पोहोचण्यासाठी अजून त्यांच्या राहिलेल्या सामन्यापैकी किती सामने जिंकावे लागतील हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, पहिल्या क्रमांकावरती रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आहे. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यापैकी तीन सामन्यामध्ये विजय झालेला आहे. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची टीम आतापर्यंत एकदाही पराभूत झालेली नाही. त्यांचे सहा पॉईंट आहेत. त्यांचे सामने अजून शिल्लक आहेत पाच. पाच सामन्यापैकी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने दोन सामने जिंकले तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची टीम प्लेऑफमध्ये पोहोचेल. मित्रांनो, प्लेऑफमध्ये पोहोचण्यासाठी टीमचे दहा पॉईंट झाले की कन्फर्म डब्ल्यू पी एलमध्ये प्लेऑफमध्ये पोहोचते. तर दुसऱ्या क्रमांकावरती मुंबई इंडियन्सची टीम आहे. मुंबई इंडियन्सची टीमचे पाच सामने झाले आहेत. पाच सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे. त्यांच्या राहिलेल्या तीन सामन्यापैकी तिन्ही सामने मुंबई इंडियन्सला जिंकणे गरजेचे आहे. जर मुंबई इंडियन्सने दोन सामने जिंकले तरीही मुंबई इंडियन्सची टीम प्लेऑफमध्ये पोहोचू शकते, कारण मुंबई इंडियन्सची नेट रन रेट हे इतर टीमपेक्षा शानदार आहे. जर मुंबई इंडियन्सच्या टीमचे दोन पराभव झाले तर मुंबई इंडियन्सची टीम यावर्षी प्लेऑफमधून बाहेर देखील पडू शकते. तर तिसऱ्या क्रमांकावरती गुजरातची टीम आहे. गुजरातच्या टीमचे चार सामने झाले आहेत. चार सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे चार पॉईंट आहेत. तर गुजरात जायंटचे सामने अजून चार शिल्लक आहेत. चार सामन्यापैकी त्यांना तीन सामने कन्फर्म प्लेऑफमध्ये पोहोचण्यासाठी जिंकावे लागतील. जर त्यांनी दोन सामने जिंकले तरीही दुसऱ्या टीमाच्या नेट रन रेटवर त्यांना अवलंबून राहावे लागेल. तर चौथ्या क्रमांकावरती यू पीची टीम आहे. यू पीची टीमचे पाच सामने झाले आहेत. पाच सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे चार पॉईंट आहेत. तर यू पीच्या टीमचे अजून तीन सामने शिल्लक आहेत. यू पीच्या टीमला देखील तीनपैकी तीन सामने जिंकावे लागतील. दोन सामने जिंकले तर नेट रन रेट अवलंबून राहावे लागेल. तर पाचव्या क्रमांकावरती जी दिल्लीची टीम आहे. दिल्लीच्या टीमचे तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यापैकी फक्त एक सामना जिंकला आहे आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे. त्यांचे अजून पाच सामने शिल्लक आहेत. दिल्लीच्या टीमला पाच सामन्यापैकी प्लेऑफमध्ये जाण्यासाठी चार सामने जिंकावे लागतील. तर मित्रांनो, असे आहे प्लेऑफचे समीकरण. तर प्लेऑफमध्ये जी पहिल्या क्रमांकावरती टीम असते ती डायरेक्ट फायनलला जाते आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या टीममध्ये सेमीफायनल होतो. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, पहिल्या क्रमांकावरती कोणती टीम राहील आणि सेमीफायनल कोणत्या दोन टीमा खेळतील, आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.